आज आपण मराठी तीन अक्षरी शब्द ह्याच्यातला भाग नववा आणि शेवटचा भाग पाहणार आहोत. यानंतर आपण चार अक्षरी शब्द लेखन आणि वाचन करणार आहोत. मला बऱ्याच कमेंट येतात की एवढे बरेचसे व्हिडिओ आहेत आपल्या प्लेलिस्टवर, मराठीच्या दोन प्लेलिस्ट आहेत, तिथे जाऊन तुम्ही आवर्जून चेक करा. पण तरीही मला अजूनही खूप साऱ्या कमेंट येतात की आम्हाला मराठी ताई आम्हाला मराठी शिकायचं आहे, तुम्ही शिकवाल का, किंवा मराठी लिहिता येत नाही, मराठी वाचता येतं, असे बरेच बरेच वेगवेगळ्या कमेंट असतात. तर मला त्यांना हेच सांगायचं आहे की खूप सारे व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते जरा तुम्ही पहा, त्याच्यातून तुम्हाला समजेल आणि प्रॅक्टिस केल्याशिवाय होणार नाही. आणि अजून एक गोष्ट मला अशी सांगायची आहे की ज्यांना येत नाही आहे त्यांच्यासाठीच मी पुन्हा एकदा नव्याने माझ्याकडे एक मराठीसाठी स्टुडंट आलेला आहे की त्याचं इंग फोर्थचा स्टुडंट आहे तो, आणि त्याचं इंग्लिश चांगलं आहे, त्याला reading वगैरे इंग्लिश व्यवस्थित येत आहे, पण मराठी त्याचं थोडंसं कच्चं आहे. मराठी त्याला तो बु म्हणजे बोर्डवरचं स्कूलमध्ये जे बोर्डवर टीचर देते मराठी सब्जेक्टचं ते तो सगळं प्रॉपर लिहून आणतो, पण न पाहता त्याला लिहिता येत नाही आणि मराठी वाचता व्यवस्थित येत नाही. तर त्या मुलाला मी गाईड करताना कसं करते आहे त्याचे व्हिडिओ मी बनवेल आणि ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेल. मी जे जे काही सांगते तुम्ही तशी प्रॅक्टिस करा, नक्कीच तुम्हाला reading येणार आहे आणि writing येणार आहे, म्हणजे तुम्हाला मराठी वाचताही येणार आहे आणि छान पद्धतीने लिहिता येणार आहे. पाहून तर सर्वांना जमतं लिहिता, पण न पाहताही आपल्याला लिहायला यायला हवं. आणि हेच शिकण्यासाठी माझ्याकडे एक स्टुडंट आलेला आहे. सो मी ते काही व्हिडिओ तुमच्याबरोबर काही दिवसांमध्ये नक्कीच शेअर करेल. अला काना आ none the, Anand, happiness. बघा, जे नवीन असतील त्यांना माहीत नसेल, पण जेपर्यंत आपली चांगली प्रॅक्टिस होत नाही त्यापर्यंत आपल्याला प्रत्येक काना मात्रा वेलांटी याचा उच्चार करून लिहायचा आहे, म्हणजे ते आपल्या मेमरीमध्ये फिक्स होऊन जातं. दुसरा शब्द लिहूया, चांदोबा. चला काना चान, चवर अनुस्वार चान, दो दला काना एक मात्रा दो, बला काना बा, चांदोबा. असं उच्चार करून का लिहायचं मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे ऑलरेडी की जे जेव्हा तुम्ही असं बोलता की बला काना, मग तुम्हाला रिअलाईज होतं, तुम्हाला जाणीव होते की आपल्याला बला एक काना द्यायचा आहे, तेव्हा तो बा होणार आहे. दो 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 कसा बनतो तर दला एक काना आणि एक मात्रा असतो, तेव्हा तो दो बनतो. हे असं जर बोलून लिहिलं तर त्यांच्या ते मेमरीमध्ये मुलांच्या फिक्स होणार आहे. त्यासाठी आवर्जून मुलांना काही दिवस असं प्रत्येक उच्चार करूनच लिहायला लावा आणि नंतर एक्सपर्ट झाल्यावर ते डायरेक्ट लिहिणार आहे. तुम्ही चांदोबा बोलले का ते तुम्हाला लिहून दाखवणार आहे, पण त्यासाठी तेवढी प्रॅक्टिस तुम्हाला त्यांच्याकडून करून घ्यायची आहे. पुढचा शब्द शब्द लिहूया, आंबट. अला काना आणि अनुस्वार आम ब ट, आंबट ही एक चव आहे.
कुंभार, कला पहिला उकार आणि अनुस्वार कुम, भला काना भा र, कुंभार जी मातीची भांडी बनवतात. डोंगर, डला डला काना एक मात्रा डोंग ग र म्हणजेच माउंटेन. पुढचा शब्द लिहूया. बांगडी, बला काना बांग अनुस्वार बांग ग डी जी आपण हातात घालतो, डला दुसरी वेलांटी. चांभार, चला काना आणि अनुस्वार. आज सगळे आपण अनुस्वाराचे शब्द पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर ही आपली जी सिरीज आहे ती संपणार आहे. मग आपण चार अक्षरी शब्द लेखन वाचन करणार आहोत. चाम भला काना भा र, चांभार. आणि मला हे सांगायचं आहे की फक्त मराठीचेच व्हिडिओ पाहू नका, तर त्याचबरोबर आज आप आता आपण इंग्रजीचे पण reading आणि त्याच्यात मराठीमध्ये अर्थ सांगायचेही व्हिडिओ बनवत आहेत, तर तेही व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. सगळ्याच भाषा शिकण्याची खूप गरज असते. जांभूळ, जला काना आणि जवर अनुस्वार जाम, भला दुसरा उकार भू ळ, जांभूळ हे एक फळ आहे, जांभूळ. नंबर, नवर अनुस्वार नम ब र, नंबर. पिंपळ, पिंपळ हा काय एक वटवृक्ष आहे. पिम प व पला पहिली वेलांटी आणि अनुस्वार पिम प ळ, पिंपळाचं झाड असतं, मोठा वृक्ष असतो हा पिंपळ. पिंजरा, पिन पला पहिली वेलांटी आणि अनुस्वार पिन ज रला कानारा, पिंजरा ज्याच्यात पक्षी ठेवतात, बर्ड्स असतात. करंजी, क रन रन रवर अनुस्वार रन जला दुसरी वेलांटी जी, करंजी. आणि मुलं बऱ्याचदा कन्फ्यूज होतात की नक्की अनुस्वार कुठे द्यायचा, तर मुलांना सांगा ज्या शब्दाचा ज्या सॉरी ज्या अक्षराचा उच्चार करताना तुम्हाला जोर द्यायला लागतो त्याच्यावरच तुम्हाला अनुस्वार द्यायचा. तर इथे बघा क रन रन रवर जोर दिलाय म्हणजे रवरच आपल्याला अनुस्वार द्यायचा, डोळे झाकून. करंजी, कला काना का रन जे किंवा कारंज म्हणजेच पाण्याचे जे हे स्प्रिंकल उडतात त्याला कारंजे म्हणतात किंवा कारंज.
कुम प न, कला पहिला उकार आणि कवर अनुस्वार, कुम प न. एका एक अशी पण कमेंट होती की न नळाचा की न बाणाचा याच्यावर व्हिडिओ बनवा आणि ॲक्च्युली हा व्हिडिओ ही कमेंट बऱ्याच जणांनी केलेली आहे, तर माझ मी प्रयत्न करेन की लवकरात लवकर त्यावर व्हिडिओ बनवावा. कुंपण, प टंग, टवर अनुस्वार तंग ग, पतंग, ज्यालाच काईट असेही म्हणतात. बन, बवर अनुस्वार बन, दू क क बंदूक म्हणजेच गन. मला काना आणि अनुस्वार मान ज र मांजर एक प्राणी आहे, ॲनिमल, डोमेस्टिक ॲनिमल, पाळीव प्राणी आहे मांजर. मन, मवर अनुस्वार मन, दी र मंदिर म्हणजेच टेम्पल, जिथे आपण पाया पडायला जातो, मंदिर. आंघोळ, अ ला काना आणि अनुस्वार अंग, घ ला काना एक मात्रा घो ळ अंघोळ. बघा, जेव्हा मुलं उच्चार करून लिहितात काना मात्रा वेलांटीची तर त्यांच्याकडून खूप कमी चुका होतात, म्हणून आपण त्यांना सांगायचं की तुम्हाला असंच लिहायचं आहे सुरुवातीला. अंघोळ. कण, कवर अनुसार कण, टला काना टा, ळला काना ळा, कंटाळा. आपण बऱ्याचदा म्हणतो ना मला आता कंटाळा आलेला आहे, कंटाळा. मंगल, म वर अनुसार मंग ग ल, मंगल हे एक नाव पण आहे आणि शुभ गोष्ट झाली तर आपण बोलतो की मंगल झालं, मंगल. कोम, कवर का कला काना एक मात्रा आणि अनुस्वार कोम ब डी, कोबडी असं असतं का नाही, तर कोंबडी म्हणजेच हेन. तसंच तुम्ही कोंबडा पण लिहू शकता. कोम कला काना एक मात्रा आणि अनुस्वार कोम ब डा, डला काना डा. लंग, ल वर अनुस्वार लंग ग डला दुसरी वेलांटी डी, लंगडी. हा एक खेळ आहे लंगडी.
सुन, सला पहिला उकार आणि अनुस्वार, सुन द र, सुंदर म्हणजेच ब्युटिफुल. किंमत, कला पहिली वेलांटी आणि अनुस्वार, किंमत, एखाद्या गोष्टीची प्राइस, किंमत. तांदूळ, तला काना आणि अनुस्वार, तान दला दुसरा उकार दू ळ, तांदूळ म्हणजेच राईस. कुंभार लिहिले आपण I think. अंगठी, अवर अनुस्वार अंग ठी, ठला दुसरी वेलांटी ठी म्हणजेच रिंग, जी आपण आपल्या फिंगरमध्ये घालतो, अंगठी. अंगण, अवर अनुस्वार अंग ग न, अंगण म्हणजेच आपल्या घराच्या पुढची जी जागा असते त्याला अंगण असं म्हणतात. अंबर, अवर अनुस्वार अम ब र, अंबर म्हणजेच आकाशाला अंबर असंही म्हणतात. अंतर, अन अवर अनुस्वार अंतर म्हणजेच दोन गोष्टींमधला जो डिस्टन्स असतो, अंतर. अंमल, अवर अनुसार अम म ल, अंमलबजावणी म्हणतो ना आपण, एखाद्या गोष्टीचं कृतीत उतरवणे त्याला अंमलबजावणी, अंमल करणे त्याच्यावर. चांदणी, चला काना आणि अनुस्वार, चांद नला दुसरी वेलांटी नी, चांदणी जी आकाशात असते, स्टार, चांदणीला स्टार असे म्हणतात. जंगल, जवर अनुस्वार जंग ग ल, फॉरेस्ट. तसंच तुम्ही जंगलीही पण लिहू शकता. जंग जवर अनुस्वार जंग ग लला दुसरी वेलांटी ली, जंगली. बघा मी जी ज्या उच्च ज्याच्यावर मी जोर देऊन बोलते ज्या अक्षरावर त्याच्यावरच मी अनुस्वार देते. जंग, मग मी जवर अनुस्वार दिला, जंगली. जिवंत, जला पहिली वेलांटी जी वंत म्हणजे ज्याच्यात जीव आहे असं, जिवंत. मुंबई लिहिलंय का आपण? मुंबई. मला पहिला उकार मुम, मवर अनुस्वार मुम ब ई. अंतर लिहिलंय? हो, अंतर लिहिले, मुंबई. पुढचा शब्द लिहूया, चांगला. चला काना चवर अनुस्वार चांगला म्हणजेच एखादी व्यक्ती भली भला माणूस असेल तर आपण म्हणतो की चांगला व्यक्ती आहे, चांगला म्हणजे गुड.
ओंजळ, अला काना एक मात्रा आणि अनुस्वार. ओंजळ म्हणजेच आपल्या दोन हातांनी आपण जेव्हा हे करतो, असं साईन असं करतो त्याला, तेव्हा त्याला ओंजळ असं म्हणतात. ओंजळ. पुढचा शब्द कुंपण. कला पहिला उकार आणि अनुस्वार. कुंपण, जे घराभोवती असतं कुंपण, म्हणजेच गेट जो असतो एक प्रकारचा, कुंपण शेताभोवती घराभोवती असतं. गंमत, ग वर अनुस्वार गम म त, गंमत. पलंग, प लंग लवर अनुस्वार लंग ग, पलंग म्हणजेच बेड. बंगला, ब वर अनुस्वार बंग ग लला कानाला, बंगला. बंग, बघा ब वर जोर दिला म्हणून मी ब वर अनुस्वार दिला, बंगला. पुढचा सब, सब शब्द लिहूया. भांडण, भला काना आणि अनुस्वार, भ वर अनुस्वार, भांड ड न, भांडण म्हणजे जेव्हा आपण कुणाशी भांडतो, झगडा करतो, भांडण. क्वारल, इंग्लिशमध्ये त्याला क्वारल असं म्हणतात. मो मला काना एक मात्रा, मो सम सवर अनुस्वार सम बला दुसरी वेलांटी बी, मोसंबी हे एक फळ आहे. आता पुढचा शब्द लिहूया. पतंग लिहिले आपण, लिहिले. लांडगा, लला काना लवर अनुस्वार लांड गला काना गा, लांडका. लांडगा हा पण एक प्राणी आहे, पण हा वाईल्ड ॲनिमल आहे. जसा मांजर ही डोमेस्टिक ॲनिमल आहे म्हणजेच पाळीव आहे, आणि लांडगा हा वाईल्ड ॲनिमल म्हणजे जंगली प्राणी आहे. बघा ह्या छोट्या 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 गोष्टीही मुलांना वेळच्या वेळेस क्लिअर करत जा, सांगत जा. म्हणजे आपण जर एकाच विषयाचा अभ्यास करत असेल तर आपण त्याचाच अभ्यास न करता त्याच्याच जोडीला आपण काही मुलांना एक्स्ट्राचं देऊ शकतो का, हे विचार नक्कीच पालकांनी प्रत्येक वेळेस करत जा. पुढचा शब्द आता मला आठवे ना, काय लिहायचं. अंगण लिहिलंय आपण I think. अंतर, अंतर पण झालेलं आहे, आता काही आठवे ना. हम्म, अंगाई. अ वर अनुस्वार अंग, ग लाकाना गा, ई अंगाई. जी आपली आई आपल्याला लहानपणी झोपवताना गाणं गाते त्याला अंगाई गीत, अंगाई गीत असं म्हणतात. आणि आता शेवटचा शब्द काही आठवत नाहीये तर ठीक आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.